आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातील एका संस्थेमधून दुर्मिळ आणि परदेशी पक्ष्यांच्या चोरीचा छडा लावण्यात कर्जत पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी पक्ष्यांची चोरी करून तस्करी करणाऱ्या या टोळीचा पर्दाफाश करत तब्बल 1 कोटी 60 लाख रुपयांचे दुर्मिळ पक्षी जप्त केलेत. कर्जत तालुक्यातील टेंभरे आंबिवली येथील रिवाइल्ड सेंच्युरी आणि चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेमधून 17 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास दुर्मिळ आणि परदेशी पक्ष्यांची चोरी झाली होती. या ठिकाणाहून चोरट्यांनी दुर्मिळ जातीचे पोपट, पारकीटसह विविध परदेशी पक्षी पिंजऱ्यासह पळवून नेले होते. या संदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर कर्जत पोलिसांनी मोठ्या शिताफीने तपास करून दोघांना ताब्यात घेत गजाआड केले. या कारवाईत पोलिसांनी मुंबई, तामिळनाडू आणि चेन्नई येथून तब्बल 1,60,75,000 रुपयांचे परदेशी पक्षी आणि साहित्य जप्त केले. दरम्यान रिवाइल्ड सेंच्युरी आणि चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेमधून दुर्मिळ प्रजातीच्या पक्ष्यांची चोरीची घटना समोर आल्यानंतर कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. यानंतर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल बोटे, किरण नवले, पोलीस उपनिरीक्षक सुशांत वारक, पोलीस हवालदार समीर भोईर, स्वप्नील एरुणकर, प्रवीण भालेराव, केशव नागरगुजे तसेच गुन्हे अन्वेषण पथकाने तपास सुरू केला. तांत्रिक माहिती, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने पोलिसांनी आरोपींचा माग काढला. अखेर पोलिसांनी सापळा रचून खालापूर वावंडल येथील अनिल रामचंद्र जाधव तर राजेश सिंग उर्फ समशेर सिंग राहणार महिपालपूर दिल्ली यांना अटक केली. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 40 परदेशी पक्षी जप्त केले. यामध्ये African grey parrot, macaw, sun catcher, Alexandrine पॅरटसारख्या दुर्मिळ प्रजातींचा समावेश आहे. याशिवाय पिंजरे, खाद्य साहित्य यांचाही समावेश असून जप्तीची एकूण किंमत 1,60,75,000 रुपये एवढी आहे. चोरटे हे सर्व पक्षी दक्षिण भारतात विक्रीसाठी नेण्याच्या तयारीत असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले. या पक्ष्यांची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रचंड मागणी असून काळ्या बाजारात त्याची किंमत लाखोंमध्ये जाते. दरम्यान केवळ 2च महिन्यात कर्जत पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून आरोपींना गजाआड केल्याने कर्जत पोलिसांचे आता सर्वत्र कौतुक होत आहे.